नमस्कार मित्र, आज आपण चौधरवाडीच्या मैदानात होतो आणि ह्या मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी सोन्या आणि शिव. तर आपण आता सोन्याच्या टीमपाशी आहे. नमस्ते आपा.
नमस्ते.
बऱ्याच जरा वेळेस खडतर प्रवासातून परत आज गुलालात राहिला सोन्या. परवा बी राहिला होता, परंतु आज फायनलला होता.
परवा पण फायनललाच होता.
हां,
हो, पण म्हणजे आपल्या ह्याला जोगवडीला.
फायनलला जोगवडीला.
हां,
हां, तर काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
काय नाही, गाडी चांगली पळाली, पळतोय आता म्हणजे बैला सोन्या.
बर, सोन्या, तुमचा सोन्या आणि अनिल डोंबाळेंचा शिव होता.
शिवा
आणि सेठ, तुम्ही काय सांगाल?
शेत गाडी एक नंबर पळाली.
हां
गाडी म्हणून मोकळ्या फणाने पायरा झाला.
हां,
आणि गेल्या वेळेस मी ह्या मैदानात फायनलला होतो कडनीच, आणि आज मी 2 नंबर तासावरून पळालो कडनीच
कडन
मग म्हणजे शिव दुसरं मैदान झालं की इथं फायनल राहिला.
सिमीला. ह्याच मैदानात फायनलला. हो.
बर, पैरा कसा झाला
पैरा शेटनी फोन केला आम्ही ते हां
ऋषीने? हां,
छोटू आहे
ऋषीबाईंनी फोन केला की मोकळ्या मनाने पायरा झाला म्हणलं हानू. त्यांचा परवा गुलालात होता तरी पण शेटनी म्हणले आपले हानू गाडी. मोकळ्या मनाने पायरा झाला, गाडी गुलालात राहते.
मोकळ्या मनानेच राहिली गाडी.
हो, मागल्या वेळेस मी जांभरे काकाच्या रावल्याबरोबर फायनलला होतो.
हां, होय ना,
हां, आता मी पण कडेन काढून फायनलला राहील.
सेमीकडे नाही का?
हो.
आप्पा, सोन्या आता सध्या कुठं असतोय?
सोन्या सातारा, सातारा आसनगाव काकांक.
सातारला, आसनगावकडे, त्या काकांच्याकडे. नमस्ते काका, आपला परिचय द्या.
नमस्ते. मी विनोद काका आसनगाव.
बर, आपल्याकडे सोने.
हां, आपल्याकडे
मालक कुठल्या बैल ते पण सांग, दबंगचे मालक आहेत ते.
बर
जुना
दबंग आपला पहिला जुना बैल पळतो दबंग.
बर.
हम्म.
आता सोन्याचा जरा खडतर प्रवास झाला 1-2 महिने आणि त्याच्यानंतर परत सुरुवात झाली.
हो, झालं आता. आता रुटीन बसले बैलाचं, आता काय टेन्शन नाही.
हां, पहिल्या मैदानात आला जोगवडी, तिथं बी गुलालात,
आणि काकांनी
खूप खूप त्रास घेतला सगळ्या पोरांनी, खूप त्रास घेतला.
आजही गुलालात. हां हां
शेटनं पण त्यांना कुठं काही कमी पडून दिलं नाही.
हां
त्यामुळे आता ही जे दिसतंय ते सगळं ते त्याचा परिणाम आहे.
हां, काय आपा तुम्ही म्हणत होता?
सगळं बैल 2 महिने झालं चांगला ठेवला आहे आणि त्यांच्यामुळं आज हे फळ भेटलेलं आहे.
<laughs> बरोबर, की त्याच्यावर एफर्ट्स घेणार म्हणजे ज्यांनी कष्ट केले आणि काकांच्या कष्टामुळे आजचं फळ आहे.
काका कष्ट केलं ते काकांनी केलं, काकांच्या कष्टामुळे आपलं फळ आहे.
बरोबर आहे. हां, काय सांगत होता काका अजून सोन्याविषयी काय सांगाल?
काय हाय
कसं सोन्याचा राहतो ते तुमच्याकडे?
सोन्या मस्त पैकी राहतो, काय त्याचं टेन्शन नसतं काय.
हां,
जसं आपण वागवल तसा वागतो बैल, काय अडचण नाही ती.
होय ना.
खाणं पिणं व्यवस्थित आहे सगळं, काय नाही.
बर,
त्यांचा बैल आहे असं ते करतात, स्वतःचा बैल आहे असं ते.
जरा जरा पाठीमागं जरा त्याचं होतं दुखणं होतं, ती आता निघून गेले, काय प्रॉब्लेम नाही त्याचा.
हां हां
त्यावेळेस बी बैल पळत होता, नाही असं नाही, पण जरा दुसऱ्या फेरायला त्याचं ते शारीरिक त्रास होत होता त्याला, त्याच्यामुळे तो हे करत नव्हता दुसऱ्या फेरायला.
हां, बर.
पण आता काय त्याचा त्रास नाही तसा आता.
आपा तिन्ही फेरे गाडी संतुलित मारली.
नाही, छोटूबाईने गटाला आणल्या नंतर संतूबाईने सेमी आणि
त्याला गटाला शिमीन गटाला फायनल.
संतून सेमी आणि फायनलला मारली आणि छोटूबाईंनी गटाला मारली.
बर बर बर. हां हां हां.
घे.
छोटू भैया कसे काय बसले होते गाडीत?
छोटे भयांचंच नियोजन असतं
छोटूबाईच नियोजन करतात सोन्याचे आता.
होय का?
सध्या.
हो, छोटूबाईंचंच नियोजन आहे, संभाजीनगरची छोटूबाई हिंद केसरी, तेच नियोजन करतात सोन्याचं आता.
बर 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 बर, त्यामुळं हां हां अच्छा बरं.
आणि हे पण त्यांनीच नियोजन केलं, ऋषीभाऊ आणि छोटूबाई.
आपण हां शिवच्या मालकाकडे. आणि सेठ, तुम्ही शिवबद्दल काय सांगाल?
शिव आता दोन्ही खाली पब्लिकने पळतो या आणि जाईल तिथं मैदानात फायनल आहेत, कंटिन्यू बैल गुलालात आहे.
हां बर.
बैल पळायचं काय अडचण नाही, दोन्ही खाली पब्लिकने आतून बाहेरून कुठं पण बैल पळतोय.
शिव तुमच्याकडे आहे घरी?
स्वतः माझ्यापाशी आहे.
बरं, तुम्ही बोलत बोलत तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर 9730310077.
हा मित्र अनिल डोंबाळे यांच्याकडे शिव असतो, यांचा स्वतः शिव आहे. आणि आप्पा तुमचा नंबर सांगा.
98226 72806.
हा मित्र हो, गोरखआप्पा मंगडे यांचा नंबर आहे. सोन्या, गोरोडा, कन्हैया
नामांकित बैल असतात आपणच्या
यांच्याकडे नामांकित बैल आहेत. तुम्ही कुठल्या बैलासाठी कॉल करू शकता.
आणि खेळाडू पण नामांकितच आहे पडेल, त्याच्यामुळे साहजिकच आहे.
आणि हे खेळाडू. आणि आता मला सांगा आप्पा की काकांच्याकडे आसनगावला बैल सोन्या गेल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक म्हणजे की लय फरक जाणवला आणि मला असं वाटलं की मी चांगल्या ठिकाणी बैल एकदम काकांचं जास्त सांभाळतात ते, आणि मला एवढं बरं वाटलं की भरपूर आनंद झाला की मी ज्यावेळेस सोन्या बघितला आत्ता एक 10-15 दिवसापूर्वी, एवढं मनाला बरं वाटलं की आपला बैल एक नंबर चांगला राहिलेला आहे तिथं, त्यामुळं काही हे अडचण नाही.
हां हां होय ना?
आणि काका माणूस असा आहे की मन मोकळा आहे आणि काय आहे म्हणजे स्वतःचंच बैल असं सगळं ते आणि त्यांचंच आहे बैल असं ते काम करतात.
हा एक नंबर.
म्हणजे काका आम्ही सगळे एकत्रच आहे, काय अडचण नाही. ऋषीभाऊ आहे, ऋषीभाऊचं पण सहकार्य लय आहे आम्हाला, सगळे आपले करतात सगळे.
बर
हे की
ऋषी भैया, सगळं तुमचे नाव घेते आणि तुम्ही पाठीमागे थांबला
नाही आहेत काय सगळे आपलेच आहेत काय तवा.
काय? आता बैल जरी काकांच्याकडे असला तर पहिल्यापासून बैलांचं सगळं नियोजन तुम्ही करता आणि आता सुद्धा पडद्यामागं कायम तुम्हीच आहे आणि
बरोबर. हो.
त्या त्या पहिला बैल दबंगचं पण नियोजन तेच करत होता आणि आत्ता पण तोच करतोय, तसं काय नाही.
मागं थांबताय. हा आहे का ना? हा, तरी ऋषीबाई माग असते सगळ्याच्या.
हा हा,
नाही, तेच सगळं नियोजन करतात.
नाही काका पशी बैल आम्हाला समाधान आहे काय नाही.
छोटूबाई लय समाधान आहे.
आणि महत्वाचं म्हणजे माहिती आहे का, बैल आमचा फार म्हणजे हे झालता, म्हणजे कोण आम्हाला विचारत नव्हतं,
हा,
नव्हतं नव्हतं नव्हतं
पण ते कष्ट बरोबर काकाने घेतलं बैलासाठी.
काकांनी त्याच्यावर कष्ट घेऊन बैल पुन्हा चर्चेत आणला, त्यामुळे काकांचे पहिल्यांदा आभार.
हो, चर्चेत आणला परत. हो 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 हो.
बरं, हेच म्हणायचं तुम्हाला. बरं ऋषीबाया, आता परत शिव आणि सोन्या अशी गाडी पळताना दिसेल परत एकदा.
दिसेल की दिसेल की काय तवा मालकांचं योगा झाल्यावर काय आमचं नाही काय, आम्ही कोणाला हे करत नाही.
बर, आता पुढचं नियोजन काय?
आम्ही नाही कुणाला म्हणत नाही. आले का छोटूबाई?
पुढं आता बघू कसं एका 5-8 दिवसांना आता जरा आराम देऊन.
आराम देऊन.
हां.
आता मैदान
मैदान बी पडलं पाहिजे.
तोपर्यंत बाकीचे बैल. हा
हो हो भैया.
या बाई इकडे या. हे का
बर, छोटू
आणि छोटू बायांचं.
तुमच्याकडेच नियोजन आहे ऋषीबाई आणि छोटूबाई.
भैया, तुम्ही नियोजन करताय तर आता ह्याच्याबद्दल सांगा की तुमच्या कसं मनात आलं की शिव आणि सोन्याची गाडी पळवायची?
सोन्या तर आपला घरचाच बैल समजा पहिली गोष्ट, आणि आपण हाणलेला बी.
हां हां
या.
बरोबर.
आणि शिव जे आहे, शिव आपण जिथं 40 गावला बैल होता त्या टायमाला आपण त्याला हाकललेला होता.
हां हां
या की.
हा, हे बघण्यात होता तुमच्या.
आपल्या बघण्यात होता आणि आपल्याला माहित होतं गाडी पळणार आहे म्हणून, त्या हिशोबाने आपण नियोजन केलंय.
हा, होय ना? बर बर.
या.
हो, छोटू ड्रायव्हर ऋषी हे जरी नाव पायऱ्यासाठी येत असलं तर खरा सूत्रधार आहे अमर.
हॅलो, या की इकडे, इकडे या.
अमर, काय सांगाल त्या जोडीविषयी?
अगा इथं पुढं बैल बांधला, सकाळी बुलेट बांधला का नाही तिथंच, तिथं या.
आज शिव आणि गरुडा गाडी पळाली, शिव आणि सोन्या गाडी पळाली.
ना शिव डाव्या खांद्यानं फिट पब्लिकला पळतो.
हा
हा बैल सोन्या पण चांगला पळतो. त्या दिवशी बैल इथं जोगोडीला राहिला होता, चांगला पळाला होता, बघितला होता मी.
हा
आणि छोट्या ड्रायव्हर आमचं चांगलं कॉन्टॅक्ट आहे, म्हणून आम्ही ही गाडी जुळवली.
हा,
म्हणजे कुठून कुठल्या खांदी आली तरी काय टेन्शन नाही, गाडी राहीलच ही.
होय ना? मित्र, तुम्ही आता बघितलं असेल, संतून सेमिनार फायनलला गाडी मारली, गटाला छोटू भैयाने गाडी मारली आणि आता मुलाखतीसाठी आटील ड्रायव्हर वाढले. म्हणजे टीमचा भाग बघा की सगळी एकमेकासाठी सहकार्य करतात. आटील ड्रायव्हर काय सांगाल?
आता आम्हाला सांगते त्याला.
बरं, अमर
अहो, बोला की काहीतरी.
नाही, मला हे बोलायचं.
नाही काय आता सोन्या या आपलाच बैल आहे, त्याला काय अनिल अनिल त्यांचा बैल आपलाच आहे शिवा.
हा हा हा.
त्यांचं पण नियोजन आम्ही चांगल्या प्रकारे करतो, काय विषय नाही. तो बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळतो शिव, हा पण बैल चांगला पळतो.
नाही नाही, पण मला समाधान काय वाटलं आता ऐका, म्हणजे संतू सुद्धा गाडी पशी आला, संतूने गाडी मारली, छोटू बाया ज्युनियर छोटू बाया आणि तुम्ही दोघं बी हा आसनगावचे काका, म्हणजे ही जी टीम आहे आता ऐका.
काकांचा
टीमवर्क शिवाय गुलाल होत नाही, टीमवर्क तर पाहिजे.
टीम वर्क
टीम असली तरच गुलाल होतं.
काकाचा स्वभाव एक नंबर असल्यामुळे सगळी काकांच्या पाठीमागे.
आणि पायरा पण आमचा एका शब्दात झाला होता.
हा
मी एकदाच छोटा एकदाच फोन केला होता,
आणि योगायोग आलता म्हणजे पायऱ्याचा.
हा,
म्हणलं अशी अशी गाडी पळू. त्यांचा मला रिटर्न फोन आला की आपण 100% हीच गाडी पळू, नाही काय टेन्शन.
नक्कीच. हे असंच टीमवर्क असावे प्रत्येकाच्या आणि प्रत्येक बैलासाठी, आणि तुमची साथ असतील आणि असेच बैल जे अंधारात बैल आहेत. आता बघा, ह्याला 2 महिने गुलाल नव्हता, 2 महिन्यानंतर गुलाल मिळाला, कुणाच्या नाही कुणाच्या रूपातून असतो,
नशे रूपात लागतो आणि योगायोग लागतो सगळं, ड्रायव्हरचं म्हणा, पैरे कराय
योगायोग लागतो.
आणि पैरा निस्वार्थी झाला तर काय टेन्शन नाही.
मालकाचं. हा, निर्मळपणाने हे क्षेत्र असं आहे, निर्मळपणाचं आहे.
एका शब्दावर पायरा झाला, त्या मालकांचा पण आम्हाला फोन नाही आला की कोणता बैल आहे. आम्ही ड्रायव्हरने आम्हीच पायरा केला, त्यांनी बी ड्रायव्हरच्या शब्दावर बैल दिला.
बरोबर. असंच तुमच्याकडून इतर बैलांना सगळ्याला गुलाल मिळावं ही इच्छा असेल. आणि आता आपल्या बाकीच्या मुलाखतीत जायचं तर असं धन्यवाद तुमच्या सगळ्या टीमचं.
धन्यवाद.
हा, बरं आहे तुमचं पण.
आभार आहे, धन्यवाद.